माझ्या स जी माझ्या संघ झाले, संतोष देशमुख संघ जी झाले ते अन्य कुणासंघ होऊ नये. ती वेळ मी बघितली. मार म्हणजे काय असतो ती. जनावराला सुद्धा मान माणूस हाणताना विचार करतो का तर ती जनावर आहे, मुक आहे, त्याला बोलता येत नाही. पण एवढा आरडून वरडून पाया पडून सुद्धा त्याचा मला रट्टा बंद नव्हता. मला त्या बावीस मिनिटामध्येच कळलं.
अ, सर, काल अ, दुपारी तीन ते साडेतीनच्या दरम्यान आपल्याला अ, मारहाण झालेली आहे.
हां
आपल्यावरती अतिशय भ्याड हल्ला झालेला आहे.
हां.
तर ते नेमकं अ, काय प्रकरण आहे?
काय नाही, आम्ही भूमला गेलतो तो वाटाने काम चालू होतं.
हां.
तर काम चालू असताना आम्ही वाटाने चलत होतो. ते म्हणलं आमच्या गा ट्रॅक्टरचा फोटो काढले का? म्हणलं नाही काढले. का तर हे बिना रॉयल्टी चोरून चारून चालणारं पवनचक्कीचं काम होतं. मग त्यांनी खाजगी गुंड पाळलेले. मी नाही फोटो काढला म्हणून तरी त्या गुंडाला घेऊन आले गाडीत. आणि मला आल्या आल्या त्यांनी न विचार फोटो का काढले म्हणून दोन तीन कांटाळीत मारल्या. मग मी बी त्याला गचोऱ्याला धरलं. पण मागून त्यांची पोरं आली, सहा ज सहा जण आली. पाच जणांनी, माझ्या संग दोन होती, त्यांना हाणून उभा केलं. पण पाच जणांनी मला बावीस मिनटं स्टंपनी, रॉडनी, मोठ्या स्टंपनी बावीस मिनटं हाणल्यावर मी तेवढ्यातनं पळून गेलो. पळून गेल्यावर बी आमच्या गावातली काही भुंभून येणाऱ्या बोलण्याचा आवाज आला. ते म्हणले तुमच्या गावातले आले, हानीत नाही आत. मग मी हानीत नाही म्हणले. आल्यावर बी मला परत ते रडले पडले बा, तरी बी मला दहा काट्या मागणं मारल्या. मग मी तरी बी त्यांना एवळून एवळून नाही मी असं तसं, पण त्यांनी दयामाया काय नाही, जनावरापेक्षा जास्त मारणे मानहार हानमार केली. तर का तर मी गावचा सरपंच प्रतिनिधित्व केलेलं असल्यामुळे घाटनांदूर, घाटनांदूर, भूम तालुका, जिल्हा धाराशिव.
तुमचं गाव कोणतं तुमचं? तालुका? हां.
गावचं प्रतिनिधित्व केल्यामुळं छोटे छोटे जी माणसं आहेत ती गरीब गरीब, आमच्या पोलचे पैसे दिले नाहीत, आमच्या रानात कुठं टावरचे पैसे दिले नाहीत म्हणून असं एवढं बोलण्यासाठी माझ्यासोबत यायचे. मग तू त्यांची गाव गाव म्हणजे शेतकऱ्याची का कड ओढतो म्हणून ही मला ह्याच्या आधी बी एकदा दम दिलता, काय गावातल्या जवळ बी दम द्यायचा. पण ती मी तोपर्यंत म्हणायचो त्यांचा प्रश्न मिटल्यावर मी कशाला तुमच्याकडे येऊ. तर त्या दिवशीच्या वेळेत संतोष देशमुखपेक्षा अन्याय जास्त केला, पण त्या बिचाऱ्याला वेळेस कोणी काय मिळालं नाही म्हणून त्याचा जीव गमावला. पण मला बावीस मिनटं पाच जणांनी हाणल्यावर काही रोडग्रस्तांनी दयामाया केली, पाया पडले, रडून सोडवलं. नाही तर मला सुद्धा ती जीव मारण्याचे प्रयत्न. आणि तरीसुद्धा तेवढं हाणल्यावर ती मला डायरेक्ट म्हणले, जर केस बीस केली तर तुमच्या माध्यमातून सांगतोय पोलीस प्रशासनाला, ही सरळ सूचना देण्यात यावी. त्यांनी तुलासुद्धा पोलीस केस केली तर जीव मारणार आहे म्हणले, म्हणून मला आत्तासुद्धा त्यांची दहशत आहे. आणि गाव तिथले जे सात आठ खेडी जे पवनचक्कीच्या एरियातली पूर्ण दहशतीत आहेत, आतले गाव गुंडे गोळा करतात आणि छोट्या छोट्या माणसाला जी सहकार्य करेन त्याला नजर राखून हाणतात. काल मी भुंबवून महागारी येताना मला त्या पवनचक्कीच्या गाडीवाल्याने त्याला आणून हाणायला लावले. ही परिस्थिती झाली.
अ, याच्या अगोदर ज्यावेळेस तुम्हाला धमकी दिली होती अ, त्यावेळेस काही तुम्ही पोलीस तक्रार वगैरे केलेली आहे का?
हा, मी एक तक्रार बी केली होती, पोलीस त्याचा शोध करीत होते ते, पण मी नाही कारवाई नाही झाली.
हं. त्याच्यावर काही कारवाई वगैरे नाही का झालेली काही?
दोन तीन दिवसापूर्वी धाराशिवला आमच्या जावयाच्या रानात पोल रावलेले होते म्हणून उपोषण केलं. काही दादागिरीने रस्त्यावर, काही ग्रामपंचायतच्या जागेवर पोल रवले होते बिना परवानगी, म्हणून त्यांनी उपोषण केलं. येताना आम्ही धाराशिवून येत होतो, आम्हाला नीन म्हणजे मी पवनचक्कीचे नाही म्हणत, पण नीनावी गाडीने कट मारून थोडं लागलं. त्यावेळेला आम्ही खाली पडलो, थोडंफार लागलं.
ते पिस्तूल लावलेलं.
त्यावर लागल्यावर आम्ही दवाखान्यात गेलो होतो वाशीच्या. वाशीच्या दवाखान्यात जाऊन आम्ही दुसऱ्या दिवशी अर्ज बी दिला आहे पोलीस स्टेशनला.
तक्रार नोंदवली.
ती तक्रार बी त्यांनी नोंदवली म्हणले, फक्त नाही ते नोंदवून घेतली तर आम्हाला मग कालचा त्याचा राग धरूनच ती म्हणले हे काय काय करतोय.
हं. मग त्याचा राग मनात धरून मग हे कालचं केलेलं आहे का?
संतोष देशमुख जो बिचारा लोकांसाठी काम करीत होता, तसं आम्ही लोकांसाठी काम करणाऱ्या लोकांना हे पवनचक्की आणि ह्या टोटल प्रशासन मॅनेज आहे. कोण मंडळाधिकारी, तलाठी, तहसीलदार, तिथल्या लोकांचे रानं खांदून नेले.
बरं.
कोणत्या काही जणाच्या खांदून नेलेल्या तलावात माणूस मेलं तरीसुद्धा त्यांची त्याच्यावर लक्ष, वारंवार माझ्याकडं सगळ्या तक्रारीच्या पोस्ट त्यांच्याकडे नेऊन दिलत्या, तरीसुद्धा त्यांनी काहीच त्याच्यावर कारवाई केलेली नाही. आणि भैया जानकर म्हणून एक गुंड आहे, ते गुंडाने डायरेक्ट मला म्हणला, तू जर पोलीस स्टेशनला ह्याला तक्रार दिली तर डायरेक्ट मी बंदुकीने शूट करीन, माझ्याकडे बंदूक आहे.
हं. हं.
कालसुद्धा म्हणलाय ते मला, तक्रार दिल्यावर तुला शूट करून टाकीन, ही माझी नम्रतेची विनंती.
हं.
त्याच्यावर पोलीस प्रशासनाने जर कारवाई नाही केली तर बारक्या बारक्या घटकाला राहायची मुश्किल होणार आहे. मग ही त्यांनी जर नाही लक्ष दिलं तर प्रशासन काय आहे आणि माणसं काय आहे आणि अधिकारी काय आहे, ह्यात काहीच राहिलं नाही म्हणायचं.
अ, आता हे जे आपण जानकर नावाचे गुंड सांगितले, तर यांच्या पाठीमागं कोणाचा राजकीय वरदहस्त काही आहे का?
एवढी बिकट अवस्था झालेली आहे. हा, त्यांच्या मागं राजकीय वरस हा हर्द नाही आहे, पण काही एस सी कॅटेगरीची मुलं घेऊन दादागिरी करतोय बारक्या बारक्या.
हं.
काल सुद्धा हाणताना मला एस सी कॅटेगरीचीच मुलं होती आणि एवढं मारून सुद्धा पोलीस स्टेशनला अट्रॉसिटी कराय खोटी गेलता, पण त्यांची माझी ओळखच नाही, तर मी त्याला कशाहून जाती वाचक शिवी देऊ काय देऊ
म्हणजे जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रश्न त्यांनी अ, समोर केलेला आहे.
प्रश्न निर्माण केला. पण ती मी त्या मुलांना ओळखीतच नाही, तर त्यांना अट्रॉसिटी करा ह्यानी पैसे मॅनेज करून नेल ती, असा विषय झाला आहे.
हं.
आणि सदैव त्याची तिथं दहशत आहे, चोऱ्या करणं दहशत करणं ही त्याचा व्यवसायच आहे. आज रोजी त्याची आई सरपंच असल्यामुळं ती तिथल्या चार गावातलं जर तिथल्या लोकांनी मला तीन चार जणांनी फोन केले काय की आमच्या रानात बळच असं आहे बळच तसं आहे असं करून तिथं मिटवायला येऊन दहश ह्यांची बराच पोलीस प्रशासन सुद्धा झालेलं आहे की माझ्याकडं दोन वेळेस माणूस आलेला आहे.
आता
तरी मी म्हणलं बाबा तुझ्या गावचा प्रश्न आहे तू मिटून घे, असा विषय झालेला आहे.
हं. आता तुम्हाला एवढी मारहाण केलेली आहे, अंगावरती एवढे अ, वळ आहेत, हात फ्रॅक्चर झालेला आहे.
हां, माझ्या नाही ना माझ्या अंगावर तळपायापासून ते डोक्याला बेक्या बाजूला लागले आणि गालाला तळपायापासून ते पार डोक्यापर्यंत कुठलाही
हं. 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 भाग अ, रिकामा सुटलेला नाही.
भाग रिकामा सुटलेला नाही. प्रत्येक तुम्ही सुद्धा स्वतः बघितलं की सगळा भाग काळा निळा झाला. म्हणजे संतोष देशमुख साहेबाला जी कोणी भेटलं नाही मदत ते म्हणून तो बिचारा मेला, पण मला मदत भेटली म्हणून मी जिवंत राहिलो. मी सुद्धा मारण्याच्या शक्यतेत होतो. आज रोजी माझ्या अंगावर एक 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 इंच सुद्धा कुठं शिल्लक राहिलेला नाही, एवढं मारहाण केली.
अ, आता तुमची नेमकी प्रशासनाकडं, शासनाकडं काय मागणी असेल?
ही जी गावगुंड आहेत त्यांना लवकरच शासनाने आळा घालावा, नसेल तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार उपोषणाला बसणार आहे. आणि जी माझ्या स जी माझ्या संघ झाले, संतोष देशमुख संघ जी झाले ते अन्य कुणासंघ होऊ नये. ती वेळ मी बघितली, मार म्हणजे काय असतो ती. जनावरला सुद्धा मान माणूस हाणताना विचार करतो का तर ती जनावर आहे, मुक आहे, त्याला बोलता येत नाही. पण एवढा आरडून वरडून पाया पडून सुद्धा त्याचा मला रट्टा बंद नव्हता. मला त्या बावीस मिनिटामध्येच कळलं की मला आठवणच आली की संतोष देशमुखला कुणीतरी मिळायला पाहिजे होतं माझ्यासारखं. एवढा अन्याय करणं म्हणजे ह्या गावगुंडाला कमीत कमी गावगुंडापेक्षा त्याच्या महाग ज्या टोळके राहतात ना त्यांना टायरात टाकून हाणावं, म्हणजे त्याला जिंदगी काय असती आणि लोकाला मारणं काय असतं. आणि टोटल ती एस सी समाजाची मुलं घेऊन त्याचा वापर करतोय अट्रॉसिटीसाठी. आता मला एवढं लागलंय, मला ते कोणत्या जातीचीच म्हणून माहीत नाही आणि तीच मला म्हणतात माझ्या विरोधात अट्रॉसिटी करतात. हे शासनाने त्याच्यावर वेळेस बंधन ठेवावं, पी आयने ठेवावं, एस पीने ठेवावं, खालचं काय झालं ती बघावं, ही अशी आमची नम्र विनंती. आणि ह्यांच्यासाठी काहीतरी नवं जुनं करावं. ही स्वतः करीत नाही, गुंड स्वतः करीत नाही. मी म्हणतो गुंडापेक्षा खाली काम करणाऱ्यालाच तासावं तरच ह्यात लोक म्हणून म्हणजे संविधान म्हणून चाललंय, नाही तर हे सगळं चोर झाले. प्रत्येक शासनातल्या माणसाचा माणसासंग ह्यांचे संबंध आहेत. मंडळ अधिकारी आले, तहसीलदार आले, रॉयल्टी न भरता कुणाची रानं उचलून नेते. कुणी काय म्हणलं तर त्याची मी तक्रार एक दोन हजार तेवीसपासनं दिली, एका तक्रारीचा छेडा लावला नाही. आणि प्रत्येक वेळेस गेलं की तीच विषय, तीच मिटिंग. गोरगरिबाला न्याय मिळणारे अधिकारी यावात अशी आमची नम्र विनंती. आणि ह्या अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी होण्यात यावी.
चौकशी झाली पाहिजे.
ह्यांनी सुद्धा भ्रष्टाचारात ह्यांचा सी डी आर घ्यावा. ह्यांनी सुद्धा त्या रॉयल्टीच्या भ्रष्टाचारात गुंतलेले. शासनाला लाख भरायची आणि ह्यांना पन्नास पन्नास द्यायचे, असा सिस्टम चालू आहे त्यांचा. भूम तालुक्यात तर नुसता चोऱ्याचा बाजार चालू आहे.